नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या दत्त जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, दत्त जयंतीच्या निमित्ताने आम्ही आज आलो आहोत सानपाडा नवीमुंबई येथील सेक्टर 4मधील श्री दत्तगुरूंच्या मंदिरात. श्री दत्तगुरूंची अनोखी असे हे मंदिर आहे. या मंदिराचं एक खासियत आहे. या मंदिराचं काय खासियत आहे ते आपण या मंदिरात जाऊन पाहूया. अतिशय सुंदररित्या नटलेला हा परिसर आहे. दत्तगुरूंच्या पदस्पर्शाने जणू नटलेला हा परिसर आहे. आपण पाहू शकता, अगदी सुंदर अशा रीतीने आजूबाजूचा परिसर तसंच मंदिर परिसर नटलेला आहे. दत्तगुरूंच्या जयंतीनिमित्त आज फार मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि या दत्तजयंतीच्या उत्सवानिमित्त आज इथे कीर्तन सुरू होतं. सर्व भाविक भक्तांनी या कीर्तनाचा लाभ घेतलेला होता आणि आम्ही चाललो आहोत दर्शनासाठी. मित्रांनो, या मंदिराची एक खासियत अशी आहे की या मंदिरात मूर्ती नाही, फक्त दत्तगुरूंच्या पादुका आहेत आणि या पादुकाच पूजनीय आहेत. तर आपण थोड्याच वेळात आता या मंदिरातील मूर्तीच्या पादुका पाहणार आहोत. अतिशय सुंदर, सुरेल, भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. जे कीर्तनकार आहेत तेही सांगत होते की दत्तगुरूंचं एवढं मोठं मंदिर मी आज तागायत पाहिलं नाही. अतिशय सुंदर असं हे मंदिर, दत्त जयंतीच्या निमित्त नटवलेलं असं हे मंदिर आपण पाहू शकता. अतिशय फुलांनी, झेंडूच्या फुलांनी तसेच विविध फुलांनी सजवलेलं असं हे मंदिर आपण पाहू शकता. गुरुदेव दत्त असे फुलांच्या मध्ये नाव कोरलेलं आहे, आपण पाहू शकता. हा आहे मंदिराचा गाभारा आणि येथील खास असं या मंदिरामध्ये आपण पाहू शकता पादुकांचं पूजन केलं जातं. हे दत्तगुरूंच्या पादुका आहेत. काळ्या दगडामध्ये उमटलेल्या या पादुका आहेत, आपण पाहू शकता. शंकराच्या मंदिरात जशी पिंडी असते तशा ह्या पादुका आहेत, आपण पाहू शकता. त्यांची फोटो, क्षणचित्र. या पादुका पूजनीय आहेत या मंदिरामध्ये. मंदिराच्या बाजूला असलेला औदुंबर वृक्ष प्रदक्षिणा घालून भक्त लोक या मंदिरात बाजूलाच असलेलं श्री मारुतींचं मंदिर, शेंदुरी रंगाने रंगवलेला हा मारुती आपण पाहू शकता. मारुतीची मूर्ती आपण पाहू शकता. त्याच्यानंतर बाजूलाच असलेलं हे शंकराची पिंडी, सुंदर अशी ही शंकराची पिंडी. त्यानंतर बाळकृष्ण महाराज पादुका येथे आहेत, आपण पाहू शकता. आणि हीच खासियत आहे या मंदिरात, येथेही फक्त पादुका आहेत, मूर्ती कुठलीही नाही, आपण पाहू शकता. स्वच्छ सुंदर नीटनेटकं असं हे मंदिर, भव्य दिव्य मंदिर आपण पाहू शकता. हे दत्तगुरूंचं मंदिर आणि मंदिर परिसर आपण सुंदररित्या पाहू शकता. नटलेला हा परिसर, नयनरम्य निसर्गाने नटलेला परिसर, अगदी मुंबई पनवेल जो महामार्ग आहे त्याच्या बाजूलाच असलेलं हे मंदिर, त्याच्या बाजूलाच असलेलं गणपतीचे मंदिर आपण पाहू शकता. सुंदर असं मंदिर, सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती, बाजूलाच असलेली विठ्ठल रखुमाईंची मूर्ती, स्वच्छ सुंदर आणि नीटनेटका परिसर तितकाच मंदिरातील आतील भाग आहे, आपण पाहू शकता. श्री विठ्ठल रखुमाईंची मूर्ती आज दत्त जयंतीनिमित्त सजवलेली अशी ही मंदिर मूर्ती, बाजूलाच असलेला श्री साईबाबांचं हे साईबाबांचा मूर्ती आहे, आपण पाहू शकता. आणि येथेच जवळ बाजूला श्री शनिदेवांची मूर्ती आहे, आपण पाहू शकता. सुंदर असा हा मंदिर परिसर दत्त जयंती निमित्त हा मोठमोठ्या LED लावून मंदिरातील डायरेक्ट क्षणचित्र येथे दाखवण्यात आलेले आहेत. सुंदर असा हा परिसर, भव्य दिव्य असा परिसर, निसर्गाने नटलेला असा हा परिसर आपण पाहू शकता. नवीमुंबई सानपाडा येथील हे मंदिर आहे आणि आम्हीही या कीर्तनाचा लाभ घेतला होता. याची काही क्षणचित्र आपण पाहू शकता. भव्य दिव्य तितकंच सुंदर असं हे मंदिर.
नवी मुंबईचे काही शान असलेलं हे मंदिर, कारण इथे भक्तांची अलोट अशी गर्दी येत जमते. त्यासाठी भव्य दिव्य असा पोलिसांचा फौजफाटाही उपस्थित होता. आणि अशा प्रकारे श्री दत्तगुरूंचं हे आगळं वेगळं असं हे मंदिर खास माझ्या रसिक प्रेक्षकांसाठी मित्रांनो.